नमस्कार मित्रांनो, आपल्या SHREE FOUNDATION कळंब या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत. तर आजचा विषय असा आहे की Maharashtra व इतर बांधकाम कल्याणकारी योजना याबद्दलची आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडी माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम असं की यामध्ये आपण आधी आपल्याला एखादा कामगार असला किंवा आपल्याला त्या आपल्याला एखादा आपलं कामगाराची नवीन नोंदणी करायची असली किंवा ते नूतनीकरण करायचं असलं किंवा आपल्याला त्या सर्व गोष्टींबद्दल माहिती घ्यायची असली तर आपण सर्वप्रथम एखाद्या ऑनलाईन सेंटरला जाऊन त्या ठिकाणी माहिती घ्यायचो. परंतु आता यामध्ये मधल्या काळामध्ये आपल्या इथे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, याचमध्ये आचारसंहितामध्ये ही या योजनांबद्दलची असलेली वेबसाईट या या योजना बंद करण्यात आल्या आणि ती वेबसाईट वरील सर्व कामे बंद करण्यात आली. परंतु <clears throat> आता ही आचारसंहिता संपून आणि अद्यापही यावर कुठल्याही प्रकारचं आपल्याला सरकारने अद्यापही कोणती योजना या ठिकाणी चालू केलेली नाही आहे. तसेच यामध्ये सरकारने त्या योजनेमध्ये काही गाईडलाईन दिलेली आहे. या संबंधित गाईडलाईन अशी आहे की न ज्या लोकांना नव्याने नोंदणी आणि काही कार्ड असतील ते रिन्यू करायचे असतील, ते पावती रिन्यू करायचे असतील, नूतनीकरण करायचे असतील त्या पावतीचं, तर ज्यांना नवीन नोंदणी आणि नूतनीकरण करायचं आहे अस या सर्व व्यक्तींना, या कामगारांना संबंधित कामगार सुविधा मत केंद्रामध्ये जाऊन सदर <clears throat> योजनेमध्ये मिळणाऱ्या योजनांसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. परंतु आधी कसं व्हायचं की प्रत्येकाला ज्या कामगाराला ऑनलाईन अर्ज करायचा असायचा या सर्व कामगारांना एखाद्या ऑनलाईन सेंटरवर जाऊन या ठिकाणी अर्ज करता येत होता. परंतु आता सध्या सरकारने यामध्ये अशी गाईडलाईन दिली आहे की आपण या कामगार सुविधामध्ये जाऊन अर्ज करू शकता. यामध्ये मित्रांनो, सरकारमार्फत काही आपल्याला नवीन माहिती मिळाली तर मी नक्कीच एक नवीन व्हिडिओ बनवून यामध्ये आपल्याला टाकू. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या SHREE FOUNDATION कळंब या यूट्यूब चॅनलशी जोडून राहा आणि सर्वसामान्य कामगारापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे यासाठी लाईक आणि शेअर्स नक्की करा. धन्यवाद.